Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रीय गुरव समाज महासंघाच्या वतीने जिल्हा कारागृहात रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न. राष्ट्रीय गुरव समाज महासंघाच्या वतीने सोलापूर जिल्हा कारागृहातील कैद्यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मल्लिकार्जुन गुरव यांनी रक्षाबंधनाचा महत्त्व कैद्यांना सांगून प्रास्ताविक केले. प्रदीप बाबर साहेब यांनी कैद्यांना बहिणींची उणीव न भासू देता राष्ट्रीय गुरव समाज महासंघातील महिलांनी कारागृहात येऊन कैद्यांना राखी बांधल्याने महासंघाचे कौतुक केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कारागृह अधीक्षक भाऊसाहेब आगावणे हे होते. यावेळी कारागृहातील 450 कैद्यांना राखी बांधून तोंड गोड केले. पुन्हा कुठल्याही प्रकारचा गुन्हा न करण्याचे आश्वासन राखी बांधलेल्या महिला भगिनींना यावेळी कैद्यांनी दिले. शेवटी आभार राष्ट्रीय गुरव समाज महासंघाचे जिल्हाध्यक्ष निंगराज विंचुरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्ञानेश्वर पाटील, चिन्नय्या स्वामी, शशिकांत जिगनीमणी, चंद्रकांत गुरव, श्रेया पाटील, वैशाली मेलगिरी, डॉक्टर माकिजा, सारिका पाटील, कविता स्वामी, डॉक्टर बुरटे यांनी परिश्रम घेतले.